जेव्हा एखादी व्यक्ती दारू पिऊ लागते तेव्हा त्यांना वाटतं की मी फक्त पार्ट्यांमध्येच दारू पिणार आहे, नियंत्रणात आहे, त्यामुळे मी सुरक्षित आहे. पण मित्रांनो, आज व्यसनाधीन झालेले बहुतेक लोक एकेकाळी जबाबदारीने पार्टीत पिणारे होते. प्रत्येक जण व्यसनाधीन होत नाही, परंतु दारू पिणाऱ्यांपैकी पंधरा ते वीस टक्के लोक व्यसनाधीन होतात. पाच पैकी एक मित्र उद्ध्वस्त होणं ही काही लहान संख्या नाहीये आणि कोणीच खात्री बाळगू शकत नाही की मला मात्र नक्कीच व्यसन होणार नाही. ते कोणालाही होऊ शकतं. मोठ्या संख्येने यशस्वी लोक, डॉक्टर, व्यापारी, अभिनेते उद्ध्वस्त झाले. जावेद अख्तर सुद्धा म्हणतात की दारूमुळे त्यांनी आयुष्यातील सुमारे दहा वर्ष गमावली, अन्यथा त्यांनी आणखी बरंच काही केलं असतं आणि साध्य केलं असतं. जेव्हा एखादी व्यक्ती व्यसनाधीन होते तेव्हा डॉक्टर त्याच्या कुटुंबाला समजावून सांगतात की हा एक आजार आहे, ते जाणून बिजून करत नाही आहेत, त्यांचा तिरस्कार करू नका. पण आमचं असं म्हणणं आहे, आमचा असा विश्वास आहे की कोणीही बेजबाबदारपणे मद्यपान करत नाही किंवा व्यसनाधीन होत नाही. हे सुरुवातीलाच तरुणांना समजावून सांगणं अधिक चांगलं आहे. ते घडतं कारण तो व्यसनाधीन पदार्थांचा शारीरिक गुणधर्मच आहे. दोस्तांनो, लाखो कुटुंब दारूच्या व्यसनाच्या विळख्यात अडकली आहेत. आपल्या कुटुंबावर असं होऊ देऊ नका. पहिल्या पेयाला, पहिल्या सिगारेटला स्पर्श करू नका. खरा आनंद नशा करण्यामध्ये नाही, तुमचं जीवन पूर्णपणे जगण्यात, तुमच्यातल्या क्षमतांनी शिखरावर पोहोचण्यात आणि जगत असलेल्या प्रत्येक अनुभवाचा पूर्ण जाणीवेने अनुभव घेण्यामध्ये आहे.